आता मगाशी एक जण म्हटले की भगवान श्रीकृष्ण ग्लानी आली का अवतारतात म्हटले. भगवान श्रीकृष्णांचा एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अभ्युत्थानम धर्मस्य तादात्म्यानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा या भारतीवर भारतावर ग्लानी येईल, संकट येईल, समस्या येतील, त्या त्या वेळेला मी जन्म घेईल आणि त्या ठिकाणच्या सर्व राक्षसांचा नायनाट करील. अशा प्रकारची भूमिका भगवान श्रीकृष्णांनी त्यामध्ये सांगितलेली आहे. आता ही सध्या मागच्या पंधरा वर्षापासून आमच्या नांदगावकरांच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे संकट उभे ठाकलेले आहे. ज्या समस्या निलेश भाऊंनी व्यक्त केल्या, ज्या समस्या देवीदास भाऊंनी व्यक्त केल्या, ही ग्लानी आलेली आहे, ही मरगळ आलेली आहे, ही झटकण्यासाठीच या देव माणसाच्या रूपात भगवान श्रीकृष्णांचाच अवतार इथं आलाय असं माझं स्पष्ट मत आहे. मी त्या दिवशी सांगितलं, शोले म्हटलो पण तो दिवार पिक्चर होता, अमिताभ बच्चन आणि शशी कपूर यांचा. त्याला जोडूनच सांगतो की तो उमेदवार म्हणतोय, मेरे पास गाडी है, बंगला है, नौकर चाकर है, तेरे पास क्या है? आमचा देव माणूस म्हणतो मेरे पास जनता है. आणि ही जनता तेवीस तारखेला दाखवेल की पैसा काम करतो की निष्ठा काम करते. आता सर्व गोष्टींचा आपण अभ्यास केला तर असं लक्षात येतं की दोन हजार बावीस ला ज्या वेळेला कोरोना काळामध्ये ह्या महाराष्ट्राने, ह्या देशाने आपले स्वतःचे मुलं गमावले, वीस एकवीस बावीस ला कोणी बाप गमावला, कोणी आई गमावली, कोणी भाऊ गमावला, कोणी बायको गमावली, कोणी पोटचे लेकरं गमावले. आणि त्या वेळेला हे मस्तवाल सुरत मार्गे कुठे गेले? गुवाहाटीला. तिथं रात्री नाचले कुदले, धिंगाणा घातला आणि गोवा मार्गे मुंबईला आले. आता खोऱ्यानी पैसा जमा करताय, कोणासाठी केला? पैसा कोणाचा आहे? साडेतीन हजार रुपयांचा विकास केला म्हणे. ज्याचं नाव कोणाचा विकास असेल त्यांनी नाराज होऊ नये. पण विकासाचं काय झालंय माहितीये? एक उदाहरण देतो. डोंबडीचं तेल आणलं, सासूबाईची न्हाणी झाली, मामांजीची दाढी झाली, भाऊजीचं शेंडी झाली, उरलेलं झाकून ठेवलं, सांडणीचा पाय लागला, ओघळ गेला वेशीपर्यंत, त्यात मंडप होऊन निघाला.
कसला काय विकास, असले धंदे आहेत सगळे. कुठलं कुठलं तारतम्य नाही. विकास झाला त्यांचा भरपूर झाला, त्यात काही शंका नाही. इथल्या पाहुण्यांचा, नांदगावातल्या तिघा चौघांचा मला फोन आला, म्हटले तुम्ही जरा जास्त दुःख घेतलंय, नांदगावचे भूमिपुत्र पण नाही, बाहेरून येऊन धुमाकूळ घातला म्हणले त्या दिवशी, जरा जड जाईल, सावध व्हा. त्यांना म्हटलं त्या दिवशी जे म्हटलं तेच, आता तुम्ही डिवचलंच तर माझी पण सटकली म्हटलं, आता आता यापेक्षा जास्त धुमाकूळ घालतो, कारण आम्ही मावळे शिवाजी महाराजांचे आहोत. माझ्या वडिलांना फोन केला, माझ्या वडिलांना फोन केला, नातेवाईक आहे म्हणतात काय आवरा त्याला, परिणाम वाईट होऊ शकतात, पाहुणे म्हणून सांगतो. माझा बाप म्हटलं तो कोणी चोर लफंग्याच्या व्यासपीठावर नाही, देव माणसाच्या व्यासपीठावर पोरगा माझा. कुठल्या लुटारूच्या व्यासपीठावर नाही, देव माणसाच्या व्यासपीठावर आहे पोरगा माझा, अभिमान आहे म्हटले. आणि मला अजून तीन मुलं शिल्लक आहे म्हटले. मग माझ्या आईला फोन केला, मग माझ्या आईला फोन, अरे किती किती आईला कोणी सांगावं आम्हाला, मिळतील त्या चार शेंगा आपल्या बिळात घेऊन जाणाऱ्या उंदरांच्या अवलादींनी आम्हाला सांगावं की कुठल्या भाषण करायचं आणि कुठल्या लोकांच्या व्यासपीठावर जायचं. नातेवाईक असले म्हणून काय झालं, थोडीशी ती लाज शरम असावी थोडी तरी. कोण कोणाच्या महाराष्ट्रात आहोत? अरे मी इथला भूमिपुत्र जरी नसलो, बॉर्डरवर लढणारा माझा बांधव जर नांदगावचा असेल, पोखरीचा असेल आणि तो जर शहीद होत असेल या देशासाठी, तर मी जरी वैजापूर तालुक्यातला असेल तरी तो माझ्यासाठी गेलाय ना, याची तर लाज बाळगा. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराजांचा आहे, ज्यांनी चाळीस दिवस अतोनात हाल सोसले. धर्मरक्षक का म्हणतो आपण, स्वराज्य रक्षक का म्हणतो? त्या महाराष्ट्रात आम्ही जन्माला आलो, भाग्यवान आहे की नाही? महात्मा फुलेंचा हा महाराष्ट्र आहे, सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे. ज्या सावित्रीबाई फुलेंना आणि महात्मा फुलेंना पुण्यासारख्या ठिकाणी काय करत होते, शिक्षणाची ज्योत तर लावत होते, त्यांना दगड मारली तुम्ही. त्यांच्या त्या सावित्रीबाईच्या अंगावर चिखलाचे शेणाचे गोळे मारले, पण ती माऊली थांबली नाही, महात्मा फुले थांबले नाही. सोबत दुसरं लुगडं घेऊन जायची, शाळेत गेल्यावर लुगडं बदलायची आणि त्या गोरगरिबाच्या झोपडपट्टीतल्या अठरा पगड जातीतल्या लेकरांना आणि विशेषतः मुलींना शिक्षण मिळावं म्हणून आयुष्यभर त्या ठिकाणी लढा दिला.
आम्ही का थांबावं, घरात बसावं? आम्हाला कळत नाही चांगलं काय आणि वाईट काय, आम्हाला समजत नाही काय चाललंय. नांदगाव तुमच्या बापाचा आहे, उरावर बसून घेतला आमदार बाहेरचा, तेव्हा नाही कळालं. पंधरा वर्षापासून बसून घेतला, तेव्हा नाही वाटलं कधी सांगावं नातेवाईकांना, अरे चांगला भूमिपुत्र द्या. का भूमिपुत्र दिला पाहिजे? अरे या मातीत जन्माला आलेला माणूस आहे, त्याचा जन्म इथं झाला, खेळला, बागडला, इथली शेती माहिती आहे, इथली माती माहिती आहे, इथली संस्कृती माहिती आहे. त्यांचं एक उदाहरण सांगतो. परवा परवा मी त्यांना म्हटलं की म्हटलं डॉक्टर साहेब, ज्या वेळेला कोरोना काळामध्ये तुम्ही रुग्णांची सेवा करत होते त्यावेळेला मी काही लोक डोळ्यांनी पाहिले, ज्या कुटुंबांचं कुटुंब तुम्ही वाचवलं, त्यांच्यासाठी स्वतःचं आयुष्य धोक्यात घातलं, त्यावेळेला तुम्हाला वाटलं नाही की हे लोक म्हणजे त्यांना तर पुढे महत्वाकांक्षा नव्हतीच, पण आज तुम्हाला वाटत नाही का ज्या मंडळीचं कुटुंब तुम्ही वाचवलं ते कुटुंब आज तुमच्यासाठी प्रचाराला फिरायला पाहिजे. हा मोठ्या मनाचा माणूस मला म्हणतो कसा, साहेब म्हणले मी लहान होतो, आम्ही नदीवर जायचो खेळायला, तर जर जोराचा पाणी आला, थोडासा नदीला पाणी आलं तर कडाला दगडाखाली विंचू असायचे, ते दगड आम्ही उचलायचो, त्यावेळेला विंचू पाण्यात निघून जायचं, म्हणजे त्याचं काही जल समाधी त्याला मिळते की काय आम्हाला असं वाटायचं. आम्ही हाताची ओंजळ करायचो, त्या विंचवाला बाहेर घेण्याचा प्रयत्न करायचो आणि बाहेर घेता घेता ओंजळीतलं पाणी संपायचं आणि तो विंचू आम्हाला डंख मारायचा. मग म्हटलं तुम्ही असं का करत होते? तर हा देव माणूस म्हणतो, तो त्याचा धर्म निभवत होता, पण मला माझा धर्म निभवायचा होता. त्याचा धर्म आहे विंचवाचा डंख मारणे, माझा धर्म आहे जीव वाचवणे. ती भूमिका मी केली. ज्या लोकांचं कोविड काळात मी जीव वाचवले असतील त्यांच्यासाठी मी सेवा दिली, त्याची मला परतफेड नकोय. परत कधी तेच कुटुंब भविष्यात माझ्याकडे आलं ना म्हटले तरी पण तीन वाजता उठून त्यांची सेवा करायला तत्पर असेल, तो माझा धर्म आहे. अशी माणसं हवी हो, अशी माणसं हवी लोकप्रतिनिधी म्हणून. कसलेही लोक पाठवायचे, त्यांच्याबद्दल त्यांना बोललेलंच बरं. त्यांचे लोक आता काय सांगावं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे एक भाजीपाला विकणारा माणूस, त्याला नगरसेवक केलं मुंबई सारख्या ठिकाणी, त्याला महापौर केलं, त्याला आमदार केलं, मंत्रीपद दिली. तीस वर्षापासून तो मंत्री आहे, तो बाळासाहेबांचा झाला नाही. हा कुठून आलेला माणूस, त्याला धनुष्यबाण दिलं, तोही आमदार झाला, हाही बावीसला पळून गेला. अरे हे जर बाळासाहेबांचे झाले नाही तर हे तुमच्या आमच्या नांदगावकरांचे होतील का?
माझे काका आहे, वकील आहे, हयात नाहीत ते आता, पण त्यांची एक डायरी मला सापडली. ती डायरी वाचत होतो डॉक्टर साहेब. त्या डायरीमध्ये एक प्रसंग लिहिलेला होता. तो प्रसंग मी वाचला, माझ्याही डोळ्याला धारा लागल्या. विषय असा आहे, आमच्या काकांकडे एक केस आली होती. शेतकरी होता तो, खरा होता, सत्यवादी होता तो शेतकरी. त्यावेळेला ज्या वेळेला केस कोर्टामध्ये सुरू होती त्यावेळेला दोन तीन केसेसला तो शेतकरी हजर राहिला आणि हजर राहिल्यानंतर त्याला काय वाटलं काही माहित नाही, नंतर तो परत कधीच त्या कोर्टामध्ये आला नाही. आणि नंतर काही काळानं त्याची केस त्याच्या विरोधात निकाल लागला त्या शेतकऱ्याच्या. मग आता आमच्या काकाला, वकील साहेबाला वाटलं, याला माणूस आपल्याला भेटायला पण नाही आला, याला काय वाटलं असेल, न्याय आपल्या बाजूने लागतो की नाही लागतो, आणि बघायला सुद्धा नाही आला, विचारायला पण नाही आला. पण असंच एक दिवस त्याच्याच गावातून जात असताना काकांना तो शेतकरी दिसला. काका त्याच्याजवळ थांबले आणि म्हणाले की अरे तू गायबच झालास, मला भेटायला पण नाही आला, तुझ्या विरोधात निकाल लागला म्हणून नाराज झाला की काय? त्यावेळेला तो शेतकरी म्हणला, वकील साहेब, माझा तुमच्या निष्ठेबद्दल, तुमच्या वकिलाबद्दल, तुमच्या कर्तृत्वाबद्दल माझ्या मनात संशयच नाही. पण ज्या वेळेला मी केसेसला येत होतो त्यावेळेला माझ्या घरून आणलेले भाकरी आणि ठेचा मी डबा काढून ज्या वेळेला लिंबाच्या झाडाखाली जेवायला बसायचो कोर्टाच्या कॅम्पसमध्ये, त्यावेळेला जे जज साहेब होते त्या जज साहेबाचा ड्रायव्हर देखील माझ्यासोबत तिथे जेवण करायला बसायचा. आमची हळूहळू चर्चा व्हायची, ओळख झाली. मग मी सहज त्यांना म्हटलं, जज साहेबाच्या आई वडील कुठे राहतात? त्यावेळेला तो ड्रायव्हर मला म्हणाला, जज साहेबाचे वडील आता हयात नाही, परंतु आई मात्र वृद्धाश्रमात आहे. मग मला वाटलं, ज्या आईनं, ज्या मातेनं नऊ महिने नऊ दिवस ह्या जजला पोटात ठेवला असेल, ज्या रक्ताचं पाणी करून दूध करून याला पाजलं असेल, तो जज जर आईला न्याय देऊ शकत नसेल तर माझ्यासारख्या शेतकऱ्याला काय न्याय देईल? म्हणून मी केस लढायला परत आलो नाही वकील साहेब. जो माणूस, आता काय त्यांचं चरित्र सांगावं, तो माणूस तुम्हाला न्याय देईल नांदगावकरांना? देईल का? हा, म्हणून हा देव माणूस लागतोय. कशासाठी लागतो याच्यापेक्षा वेगळं मी सांगायला नको. आपल्याला देव माणूस निवडून आणायचा आहे. देव माणूसच का आणायचा? दोनच सेकंदात सांगतो.
कौरवांकडे. हा दुसरी एक गोष्ट माझी महत्वाची सांगायची राहिली. पक्ष भिक्ष जे अवडंबर माजवले जातं ना आपल्याकडं, पक्ष पाहिजे, कुठल्या तरी पक्षाचं तिकीट घ्यायला पाहिजे. पक्ष का नको ते सांगतो. जर महायुतीचं तिकीट ज्यांनी घेतलंय, महायुतीचं तिकीट ज्यांनी घेतलंय, सगळा शेतकरी त्या महायुतीच्या विरोधात आहे, आहे की नाही मला सांगा. का? तुमच्या शेतात कांदा असतो त्यावेळेला मार्केटला भाव असतो. तुमचा कांदा ज्या वेळेला मार्केटला जातो त्यावेळेला हे छप्पन्न इंचीवाले चाळीस टक्के कर लावतात. अरे माझी पण छप्पन इंची आहे, मी नांदगाव मध्ये उभा राहून भाषण ठोकतोय. या छप्पन इंचीवाला आता थांबणार नाही पुढल्या एकोणीस पर्यंत. पक्ष का नको? महायुतीचं तिकीट असेल तर शेतकरी तुमचा विरोधक आहे, शेतकरी तुम्हाला मतदान करणार नाही, म्हणजे तुम्ही पडणार. जर महाविकास आघाडीचं तिकीट मिळालं असेल ज्या लोकांना, त्यांना मत होतील का हो? जय श्रीराम म्हणणारे त्यांना मतदान करतील महाविकास आघाडीला? अंधारे बाईंना काय काय दिवे लावले आम्हाला माहिती आहे. प्रभू श्रीरामचंद्रांसोबत म्हणे माकडं लढले, माकडं. यांची जगदंबा ज्या वेळेला नवरात्रात बसते म्हणली तर यांच्या बया म्हणले पायात चप्पल घालत नाही. का नाही घालत? आमची आई बसली. अरे काय वाक्य आहे तुमचं. आणि त्या बाईला कुठे घेतलंय तुम्ही उपनेता? खर तर पक्षप्रमुखाच्या डोक्याचा मेंदूचा ताळमेळच नाही बाबा. मला काय आता येडं म्हणावं तर दगड आणत नाही. कोणाला घ्यावं? रेड्याला वेद म्हणायला लागले म्हणे यांच्या ज्ञानेश्वरांनी. कोणाच्या धर्मावर बोलू नये. राजकारण करायचं असेल तर कोणाच्या धर्मावर, जातीवर कधीही बोलू नये. प्रत्येकाचा धर्म, प्रत्येकाची जात, ज्याची त्याची अस्मिता, ज्याची त्याचं त्याच्या हृदयामध्ये त्याच्यासाठी जागा असते. म्हणून या लोकांनी खूप काही करून ठेवलं. म्हणून आम्हाला पक्ष नको, म्हणून अपक्ष हवाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन चालणारा अपक्षच माणूस या नांदगावमध्ये हवा आहे. जो म्हणेल जय शिवराय. शिवराय म्हणजे काय? शिवनेरीवर ज्याचा जन्म झाला तिथून शिव घेतला आणि ज्या रायगडावर मृत्यू झाला तिथून राय घेतला, तेव्हा शिवराय तयार होतो. आपण सहज म्हणतो तुमचं आमचं नातं काय, म्हणजे सगळ्या जाती धर्माला ते लागू होतं. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एवढं मोठं नाव आहे आयुष्यभर जो माणूस त्याचं शिवाजी हे नावच उलट करून बघा, शिवाजीचं उलट जीवाशी होतं. आयुष्यभर जो माणूस जीवाशी खेळला त्या माणसाच्या आम्ही विचाराचे पाईक आहोत. म्हणून आम्हाला आम्हाला आमचा माणूस हवाय, आमचा भूमिपुत्र हवाय. पण दुर्दैवाने कधी कधी भूमिपुत्राला का डावललं जातं माहितीये? पंढरपुरातल्या लोकांना इंद्री इंद्रायणीचा अप्रूप नाही, पण आपण जर पंढरपूरला गेलो तर आंघोळ केली तर आम्हाला पुण्य कमावल्यासारखं वाटतं, पाप धुतल्यासारखं वाटतं. ते तीर्थ आम्ही पितो आणि पंढरपुरातल्या इंद्रायणीला कदाचित सकाळी सकाळी पण जात असते. अण्णा हजारेंच्या गावात अण्णा हजारेंना लकडाची जिथं पिकतं तिथं विकत नाही म्हणता, तसा प्रकार घडत असतो. पण राळेगण सिद्धी जसं देशाच्या जगाच्या नकाशावर नेऊन ठेवलं ना, त्याच्यासाठी भूमिपुत्र हवा असतो जो बारामती सारखं स्वतःचा तालुका जगाच्या नकाशावर नेऊन घालील, त्याच्यासाठी भूमिपुत्र हवा असतो. आयात केलेली माणसं आपल्याला नको. म्हणून विनंती करेल आपल्याला की पक्ष बिक्ष काही नाही, अपक्ष सगळ्यांना घेऊन चालणारा, वैयक्तिक इच्छा नसतानाही याच तरुण मंडळींनी आग्रह केला म्हणून हा माणूस उमेदवार झालाय. एवढी इच्छाशक्ती तुमच्याजवळ सगळ्यांजवळ असावी ही विनंती आपल्या सगळ्यांना करेल. मागील दहा वर्षा दहा बारा वर्षांपासून ज्या माणसाने या नांदगावकरांच्या आणि परिसरातील सगळ्यांच्या रुग्णांची जी अविरत सेवा केली आहे, काही हजारो लोकांची प्रसूती केली, काही हजारो लक्ष लोकांना जीवनदान दिलंय, म्हणून आपल्याला हा माणूस हवा आहे. दोन वर्षांपूर्वी अचानक या माणसाची बदली झाली. तो व्हिडिओ सगळ्या जगाने पाहिला. ढसा ढसा हा माणूस रडत होता, भिंतीकडे पाहून रडत होता, त्या बेडकडे पाहून रडत होता, रुग्ण असले त्यांच्या जवळ जाऊन रडत होता. किती निष्ठा त्या मातीशी, किती निष्ठा त्या हॉस्पिटल सोबत, त्यांच्या सोबत त्यांचा प्रत्येक कर्मचारी सुद्धा ढसा ढसा रडत होता. आणि सगळा नांदगावातला हरडो हाडामासाचा माणूस इथं बसलाय, हा घरी बसून हळहळ व्यक्त करत होता. खरं आहे का खोटं आहे? तोच माणूस परत आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर इथं आलाय, परत त्या ठिकाणी आपल्या इच्छेखातर नोकरीचा राजीनामा दिलाय. मग आमचं कर्तव्य आहे की प्रचंड ताकदीनं, प्रचंड ऊर्जेनं, शक्ती, भक्ती, युक्ती, सगळा संगम जो शिवाजी महाराजांमध्ये होता त्या सगळ्या संगमचा वापर करून सुप्त एक लाख सुद्धा मी गावात फिरलो, नातेवाईकांकडे गेलो, ते म्हणलं आमचा थोडासा नाईलाज आहे पण हरकत नाही, इथले जे आहे ना म्हटले जरी व्यासपीठावर नसले पण मला असं वाटतं त्यांचं मन या खुर्चीवर बसलेलं आहे. इथले सुद्धा आपल्याला मदत करतील, त्यांनाही भवितव्याची चिंता आहे. कारण हे जर पाच वर्ष वेळ अजून राहिलं ना तर या पुढाऱ्यांचं वाटलं होईल सगळ्यासाठी.
बरोबर आहे. म्हणून ते सगळे धास्तावलेले आहे, ते आतूनच आपल्या सगळ्यांचं काम करेल. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हटले, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, देव तेथे तेथेची जाणावा तोची साधू ओळखावा. त्या हिशोबानेच आपण या ठिकाणी देव माणसाला निवडून द्यायचा आहे, कारण हा देव माणूस असा आहे, कुछ लोग है कि फूलों को भी मसल देते हैं, कुछ लोग है कि फूलों को भी मसल देते हैं, लेकिन देव माणूस ऐसा है कि कांटों को भी बड़े नरमी से छूते हैं. बरोबर आहे ना? अशा माणसाला आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आणि तुम्हा सर्वांना परत एकदा विनंती करेल की जी काही शक्ती तुम्हाला लावता येईल ती सर्व शक्ती एकवटून आपण या देव माणसाला निवडून द्यावं. धन्यवाद.
धन्यवाद झाल्टे साहेब. तुमची बॅटिंग बॅटिंग ऐकून.